राष्ट्रसंत तुकडोजी महाराज महाराजांच्या हातातील खंजरी हे प्रभू प्राप्तीचं साधन ठरलेलं आहे. पंढरपूरला आषाढी वारीमध्ये एकादशीला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं त्या ठिकाणी भजन व्हायचं. स्वतः महाराज भजन करायचे. महाराष्ट्रातील हजारो लाखो समाज जुन्या हनुमान मैदानावर तिथे भजन महाराजांचं ऐकायला त्या ठिकाणी जमायचा. महाराजांचे राष्ट्रभर भक्तिगीत ते भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. त्या काळामध्ये महाराजांनी त्या गोऱ्या लोकांच्या विरोधात कायदा काढला होता. एक नारा दिला होता, पत्थर के हम बाम बनेंगे, भक्त बनेगी सेना. असे तुकडोजी महाराज, कधी येशील मनमोहना, कधी येशील मनमोहना, पाहण्या भारत आपुला पुन्हा. किती मधुर तुझी बासरी, किती मधुर तुझी बासरी, ऐकू दे एकदा तरी, करी प्रसन्न त्याच्या मना, करी प्रसन्न त्याच्या मना, पाहण्या भारत आपुला पुन्हा, पाहण्या भारत आपुला पुन्हा. पंढरपूरला राष्ट्रसंतांचे आषाढी वारीला भजन असायचे. एकादशीचा दिवस आणि महाराजांची ती शेवटची वारी. अतिशय महाराजांचं शरीर हे थकलेलं आहे. महाराजांना उठता सुद्धा येत नव्हतं आणि भजनाची वेळ झाली. लाखो समाज त्या ठिकाणी भजन ऐकण्यासाठी महाराष्ट्रभरातून आलेला महाराजांचं भजन ऐकण्यासाठी समोर बसलेला आहे. परंतु महाराजांची प्रकृती अतिशय बिकट झालेली होती, अत्यवस्थ झालेली होती. दोन भक्तगणांनी महाराजांचे असे हात धरले आणि महाराजांना स्टेजवरती आणलं. आणल्याच्या नंतर सर्वांना वाटत होतं महाराज भजन करणार नाही, परंतु महाराजांनी स्टेजवरती आल्याच्या नंतर सर्वांना नमस्कार केला, त्या हातातील खंजरीला नमस्कार केला आणि जे महाराजांनी भजन गायला सुरुवात केली, 2 तास महाराजांनी त्या ठिकाणी भजन गायलं. भजन गायल्याच्या नंतर सर्वांनी टाळ्यांचा कडकडाट त्या ठिकाणी केला आणि नंतर महाराजांनी सर्व भाई भक्तांना नमस्कार केला आणि सर्वांना सांगितलं, ही आपली शेवटची भेट. सांगा त्या भक्त मंडळींना काय वाटलं असेल हो, ही आपली शेवटची भेट. आणि अशी खंजिरी वर केली आणि त्या खंजिरीला महाराज म्हणतात, त्यांची ती भाषा सांगतोय, ए माय बाई, या समाजासाठी आयुष्यभर तुला बदा बदा बदडलं, मला क्षमा कर. आणि महाराजांनी ती खंजिरी त्या ठिकाणी खाली ठेवून दिली, पुन्हा खंजिरीला हात लावला नाही. हे मी का सांगतो, जसं महाराजांचं तसंच भगवान श्रीकृष्णाचं. ज्यावेळेस श्रीकृष्ण भगवान परमात्मा गोकुळ सोडतात ना, त्यावेळेस खांद्यावरती कांबळा त्या ठिकाणी सोडून देतात, हातातील काठी सोडतात, डोक्याचं त्या ठिकाणी मोरपीस सोडतात, आपला सेला सोडतात आणि ती बासरी देखील त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण सोडतात. पुन्हा या गोष्टी भगवान श्रीकृष्णाने कधीच हातात घेतला नाही, एवढा त्याग आहे. म्हणून या गोष्टी जोपर्यंत आहे तोपर्यंत चरित्रामध्ये रस आहे. म्हणून चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळे.